एक कागद आहे.
कागद होते रे इथं. हा, कागद होते ना इथं.
हा. ह्या ह्या याच्या खालचा.
काय जा हे कागद आणू. भेटलं का? किती राहिलंय?
एवढे आता तिथे आले नाही पाहिजे. मग एखादा मग येते नाही ना नाही.
चांगल्या तिखट त्या मिरच्या. हम्म? किती किलो असेल तर त्या?
नाही पण पंचवीस किलो.
हम्म? <coughs> पंचवीस. दाखव. भेटला ना? <coughs> पंचवीस किलो. किती रुपये किलो? हा,
दोनशे.
दोनशे रुपये किलो.
पाच रुपये.
हा,
पाच रुपये.
हजार रुपयाच्या.
किती?
पाच किलो हजार रुपयाच्या नवीन. मी काय म्हटलं मग? <coughs> ह्या गौऱ्या विकते.
हो, नागपुरामध्ये विकते ना.
हा, तुले कसं माहीत?
विकते. मला माहिती आहे.
हा, कर बरं जमा, विकून टाकू आपण.
माहिती आहे. विकते ना, घेते ना.
हा, कोण म्हणे तुले?
घेते.
कोण सांगितलं देऊ ना?
मोठ्या मोठ्या ह्या एवढाला थापते, विकते.
घेऊ का पाणी?
हम्म.
मैती दे जाते.
संडास घासायचा आहे.
मैती दे झाले.
हम्म. आपण फुकट हे करतो, हा फेकतो अशा.
हो, मैती दे मसन खात्यात.
तापला ना पाणी?
घेतो ना मी आता.
काय आलंय?
बागलं म्हटलं.
वडा का होईना.
शांताचा वाडा, शांताचा वाडा बागला, शांतीचा वाडा.
हा, शांता वडा. किती मस्त घर आहे गाईज, एक नंबर घर आहे. उज्ज्वलाबाई, ते इंजिनियरचा नकाशा सांगून दे ना इथं. हा, इंजिनियरचा नकाशा.
काय सांगतो, नकाशेच काढले, काढलेच आहे ना नकाशे भाताचे.
हम्म आ.
बोलते म्हणते मग. बापाची तुम्ही बायला म्हणते ना.